कोणत्या स्त्रीला उपदेश केल्याने दोष लागणार नाही याचं उत्तर देवाने दिलेले अध्याय नंबर 29, ओवी नंबर 594. देव म्हणतात, या परी निज परमार्था सद्भावे जे विनटे वनिता, उद्धवा तीसी हे उपदेशिता दोष सर्वथा लागेना. म्हणजे जी स्त्री जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होऊ इच्छिते, ही तिची आंतरिक तळमळ आहे, जिच्या जीवाला व मनात तळमळ लागलेली असेल, या संसाराच्या पाशाला तोडून टाकून मी भगवंताशी एकरूप होण्यासाठी कोणीतरी सद्गुरू मला प्राप्त होतील अशी तळमळ तिच्या मनामध्ये नेहमी असली पाहिजे. आणि सद्गुरू प्राप्तीची जिला ओढ लागलेली असेल, परमार्थासाठी भक्तिभावाने जी आपले काया वाचा मन आणि जीवित सर्व काही ओवाळून टाकते, हे उद्धवा, अशा प्रकारे जी स्त्री एकनिष्ठपणाने परमार्थाविषयी उद्युक्त होते तेव्हाच अशा स्त्रीला जर उपदेश केला तर कधीही दोष लागणार नाही.